तुम्हाला चेहरा वाचता येतो का? चेहरा वाचता येतो का? आरोप करताना त्यांचे चेहरे पहा आणि माझा चेहरा पहा. नैराश्य कुणाचा चेहरा दिसते तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल. नैराश्यातून केलेले आरोप हे काय असतं, चिडचिड करून नाही का. जे प्रत्येकाला असं वाटतं की मी अजरामर या राजकारणामध्ये हे राहिलं पाहिजे, तसं नसतं. लोक आहे, जनता आहे, लोक ठरवतात की कुणाच्या मागं जायचं, कोण आपला विचार करणार आहे, कोण दूरदृष्टी ठेवून काम करणारा माणूस व्यक्ती आहे, कोणता पक्ष आहे, कोणती विचारधारा आहे, हे सगळं पाहतात आणि लोक निवडून देतात. आता ते त्यांनी जे पण काय आरोप केले त्याच्या संदर्भात उत्तर द्यावं असं मला वाटत नाही. पण त्यांचं काय मागच्या बरेच दिवस झालं सारखं चालूच आहे, भ्रष्टाचार अमुक तमुक हे सगळं चालूच आहे. पण आता भ्रष्टाचारावर अशा व्यक्तीने बोलावं ज्याच्यावर महाराष्ट्र सरकारमध्ये जे घोटाळे केलेले सगळे त्यांच्याकडेच आहेत आणि त्यांचं पण स्वतः नाव आहे त्याच्या एका घोटाळ्यामध्ये. मग असे 2-4 घोटाळे त्यांच्या लेकाचं नाव आहे, त्यांनी मला विचारावं, लय अवघड गोष्ट आहे ते प्रश्न विचारणं. तर त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. आणि माझा तर मी त्यांना सल्ला देणे एवढा मोठा नाही, ते फार महाराष्ट्राचे, राज्याचे, देशाचे फार मोठे नेते आहेत, ते एका मोठ्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते. त्यामुळे मी त्यांना सल्ला देणं एवढं मोठा नाही आणि त्यांच्या विरोधात बोलणं सुद्धा एवढं मी बरोबर नाही वाटत. पण माझं एक छोटा कार्यकर्ता म्हणून, या पिंपरी चिंचवडकर मधला एक स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकर म्हणून त्यांना सांगणं आहे, म्हणजे विनंती आहे की तुम्ही या शहराच्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करून, दूरदृष्टी ठेवून, व्हिजन ठेवून काही विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही भाषण करा, काही चर्चा करा, मला बोलवा. राज्य सरकारमध्ये तुम्ही आमचे नेते आहात, युतीमधले घटक पक्षातले मोठे नेते आहात, तिथं बोलवा, आपण बसू. शहर वाढतंय, शहराची लोकसंख्या वाढते, शहर 2041ला मला वाटतं 1 कोटीच्या पुढे जाईल. आता शहराची 10% येईल, मग कचऱ्याची समस्या येईल, रस्त्यावरच्या ट्रॅफिकची समस्या येईल, पाण्याची समस्या येईल. याच्यावर आपण देवेंद्र भाऊंशी चर्चा करू ना. तुम्ही भाषणात बोलताना ते मुद्दे मांडा, मी पण तेच मांडणार, मी ते पण तेच मांडतोय 2014 पासून. मी काही वेगळे मांडत नाही. मी कधी म्हटलं नाही तो माणूस भ्रष्टाचारी आहे, तो माणूस आका आहे, तो माणूस गुंड आहे, तो माणूस त्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये 30 वर्ष राजकारण केलं, पिंपरी चिंचवड लुटून खाल्ली. मी नाही म्हटलं कधी की त्यांनी 70,000 कोटीचा घोटाळा केला. मी कधी नाही म्हटलं की त्यांच्या मुलांनी आत्ता तो काही समाजाची जागा लुटली. आता बरेचसे काही काल परवा एक अजून एक बातमी आली. मी नाही कधी म्हटलं. मला विकासाचं राजकारण करायचं आहे, मला आरोपाचं राजकारण नाही करायचं. त्यामुळे त्यांनी त्यांच्या पद्धतीने आरोप करायचे थांबवावं आणि आपल्याबरोबरचे जे काही लोक आहेत त्यांना पण सांगावं, आरोपाच्या मुद्द्यावर तुम्हाला लोक निवडून देणार नाहीत. आज परिस्थिती अशी आहे, तुम्ही मागच्या 30 वर्षामध्ये लोकांना फक्त आरोप करून या ठिकाणी सत्ता भोगली. आता तुम्हाला 128 उमेदवार उभे करता नाही आले. याच्यावरून लक्षात घ्या की तुमच्यावरची नाराजी, तुमचं जे नैराश्य ते दिसून येतंय, काय येते.
दादा, एकूणच आपण म्हणाले की बाबा माझ्यावरती आरोप करणाऱ्यांनी स्वतःकडे पाहावं, त्यांच्यावर पण देखील भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, असं एक म्हणजे तुमच्यावर आरोप करत आहेत. याविषयी तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे काही तक्रार करणार का? तुमचे नेते आहेत.
का तक्रार करायची मी? मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं ते महायुतीचा हे टाळायचा, काय धर्म पाळायचा आणि आरोप करणं टाळायचं. आणि हे तर आमच्या प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादांनी पण सांगितलं होतं की आरोप नाही करायचे आपण एकमेकावर. पण त्यांचं काय झालंय माहिती का, एखाद्याला सवय झालेली आहे की माईक समोर आला की तो म्हणजे एखाद्याच्याबद्दल वाईट बोलल्याशिवाय त्यांचं भाषणच संपत नाही. ती सवय झालेली असते. एखाद्याच्याबद्दल चांगलं बोलायची सवयच नाही राहिली त्यांना. किंवा आता त्यांना जर इथं काहीच नाही, पोलीस आयुक्तालयाच्या उद्घाटनाला आलते, पोलीस आयुक्तालय त्यांना करता आलं का शहराच्या दृष्टीने? शहराची ओळख झाली ना वेगळी. गव्हर्नमेंट कॉलेज त्यांना इथं आलेलं दिसत नाही. त्यांना 1982 पासून या शहरामध्ये कोर्ट होतं, ते भाड्याच्या ह्याच्यात होतं, ते कोर्टाची नवीन बिल्डिंग होती ते दिसत नाही. त्यांना 200 बेडचं कॅन्सरचं हॉस्पिटल, 850 बेड आपल्याकडं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ते दिसत नाही आहे. त्यांना या चिखली मोशी चरवलीचा रेसिडेन्शियल कॉरिडॉर दिसत नाही आहे. समाविष्ट गावांचा विकास दिसत नाही आहे. समाविष्ट गावांमध्ये मी तुम्हाला आत्ता सगळ्यांना आव्हान करतो, त्यांना त्यांच्या लोकांना जे पण त्यांना वाटतंय ना, त्यांनी एका गावात मी सांगतो, बुर्डे वस्ती आणि पठारेमाळा किंवा चरवलीच्या कुठल्या वाडी वस्ती होता आणि 2017च्या आधी तिथं काय परिस्थिती होती ते विचारा रस्त्याची, आणि आत्ता काय परिस्थिती ते विचारा. 1997ला घेतलं त्यांना, ते पण फसवून घेतलं, त्यांना विश्वास दिला आणि त्यांच्यानंतर त्यांचा विश्वासघात केला. बरं, विश्वासघात करू द्या, काय हरकत नाही, त्यांच्याकडून टॅक्स घेतला, पण त्यांना कुठं सुविधा दिल्या यांनी, कुठं सुविधा दिल्या यांनी? काय आहे, आम्ही जे केलं ना ते रस्त्यावर उतरल्यानंतर त्यांना कळेल. कधी कधी जातात ना ते आळंदीला, तो रस्ता ते पाहून त्यांना जरा जळपळाट होत असेल.
आता एक गंभीर आरोप देखील त्यांनी केलेला आहे की दादागिरी देखील मोठ्या प्रमाणामध्ये फोफावली, दादागिरीचा एक खूप मोठा तुमच्यावर
टँकर माफिया असतील किंवा स्क्रॅप माफिया.
तुमचं नाव न घेता तुमची दहशत आहे शहरामध्ये असं ते म्हणत आहेत.
दादागिरी आहे.
माझी दहशत कुणावर आहे माहिती का? माझ्या धर्माच्या विरुद्ध जो काम करतो ना त्याच्यावर माझी दहशत आहे. माझ्या इथल्या मायलेकींवर जो वाईट नजर ठेवीन त्याच्यावर माझी दहशत आहे. माझं शहर सुरक्षित राहावं, तिथं आतंकवादी कारवाई कोण करेल त्याच्यावर माझी दहशत आहे. माझी दहशत ही सर्वसामान्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी असेल. माझी दहशत असली यांच्यासारखी नाही, कुणाला पण अडकव, कुठं पण बस, हे यांच्या वळ आले की सरेंडर हो, हे असली दहशत नाही. मी काय करतोय माझ्याबद्दल दहशतीबद्दल बोलताना तर तुम्ही जाऊन विचारा सर्वसामान्यांना. मी 2014ला अपक्ष निवडून आलो, दहशतीमुळे आलो का?
2014ला मी 16,000 मतांनी जास्त निवडून आलो. माझ्या विरुद्ध एक महेश किसन लांडगे, जसं मी माझं नाव आहे तसं महेश जगन्नाथ लांडगे उभा केला त्यांनी माझ्या विरोधात, अपक्ष असताना सुद्धा. मग ती दहशत नव्हती का? अरे माझ्याबद्दल तुम्ही आहे ना जेवढं वाईट बोलताल तेवढं लोकांबद्दल हे आहे.
दादा
मी आज ज्या ज्या विचारधारेत काम करतो ना त्या विचारधारेमध्ये दहशत या शब्दाला किंमतच नाही, किंमतच नाही. दहशत करणारा माणूस लोक स्वीकारणारच नाही, गुंडगिरी करणारा माणूस स्वीकारणारच नाही.
दादा, एकूणच pimpari Chinchwad शहरामध्ये अन्यायाचं राजकारण सुरू आहे असं देखील अजित पवारांनी आरोप केलेला आहे. चिखलीमध्ये लोकांना बेघर करण्यात आलं असं देखील त्यांनी आरोप.
कुणाला बेघर केलं? मी ते मागं पण सांगितलं ना, चिखलीतली कारवाई केली ती योग्य केली. आता बघा परवा 1 तारखेला 31 तारखेला आम्ही 4-5 बांगलादेशी तिथे दिलेत ठेवून, पोलिसांच्या ताब्यात दिलेत. माहिती घ्या ना कुठून आले कसे आले. त्याचबरोबर दुसरं सांगतो तुम्हाला, दिल्लीला बॉम्बस्फोट झाला, त्याचे आरोपी कोण सापडले काही? एक आरोपी मुशीमध्ये सापडला. विचारा त्याच्या संदर्भात कसं काही आला आरोपी. अहो या गोष्टी थोडं फक्त आहे ना, या शहरात मी राहतो, हे शहर सुरक्षित राहिलं पाहिजे, त्याबरोबर या शहराला विकास सुद्धा झाला पाहिजे या शहराचा. आणि तो विकास फक्त तात्पुरता नाही, निवडणूक आले म्हणजे हे करतो आणि ते करतो तसं नाही. एक दिवसाचं समाधान नाही पाहिजे, पुढल्या 50 वर्षाचं समाधान पाहिजे लोकांना. पुढल्या ज्या पिढ्या येणार आहेत त्यांनी म्हटलं पाहिजे इथं जे राज्यकर्ते होते, भारतीय जनता पार्टीने जे राज्य केलं ते दूरदृष्टी ठेवून केलं. 1991ला खासदार झाले, खासदार झाले, खासदार झाले, आज ट्रॅफिक समस्या झाली. 91ला विचार केला असता तर या झाल्या असत्या का समस्या, झाल्या असत्या का ट्रॅफिक चाकणचं, हिंजवडीचं? आज जे शहर वाढतंय 30 लाखाच्या पुढे गेलं शहर, 31ला 50 लाखाच्या पुढे जाईन, 41ला 1 कोटी होईल. याचा विचार कोण करणार? याचा विचार नाही करत ते. त्यांना असं वाटतं राजकारणात आरोप केला म्हणजे संपला विषय.
दादा,
त्यामध्ये एरिया देखील वाटून घेतलेला रस्त्याच्या अलीकडं पलीकडं.
कोणी एरिया वाटून घेतला नाही, एरिया कोणी वाटून घेतलेला नाही. आम्ही सर्व लोकप्रतिनिधी एक मतानं स्वर्गीय लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप असतील किंवा त्यांचे बंधू आत्ताचे आमदार आमचे सहकारी शंकरभाऊ असतील, अमितजी असतील, उमाताई असतील, आमचे साबळे साहेब असतील, आमचे सगळे महापौर असतील, सगळे आमचे लोकप्रतिनिधी असतील, आम्ही निर्णय घेताना शहराच्या दृष्टीनं या सगळ्यांबरोबर बसतो. काय करायचंय, तुमच्या वार्डात काय समस्या आहे, तुम्हाला काय वाटतं लोकांना, हे विचारतो. बूथपासून आम्ही काम करतो, त्यामुळे आम्हाला बूथवर काम करतो, त्यामुळे शेवटच्या घटकाचं, अंतिम घटकाचं आम्हाला समजते त्याला अपेक्षा काय आहे लोकप्रतिनिधींकडनं. यांना कुणाला विचारून किंवा कुणाच्या सांगण्यावर आम्ही विश्वास ठेवत नाही. आम्ही लोकांमधनं कामं घेतो. कोण गेलं नाही ना 5 वर्ष त्यांच्याकडं, मला प्रभागाचं सदस्य कर म्हणाला. आता पण तिकीट मागायला कोण गेलं का मला सांगा. 128 उमेदवार जर आपल्या पक्षाचे आपल्याला उभे करता येत नसतील तर किती शोकांतिका आहे. याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे त्यांनी. काय आपल्यावर ही वेळ आली, हे असल्या कुठल्या तरी हुशार लोकांचं ऐकून, ज्यांच्यापाशी अति हुशार लोक आहेत त्यांचं ऐकून ही परिस्थिती पक्षाची आली. तुम्ही थोडंसं विचार करा. आणि लोक काय दूध म्हणजे हे नाही हो, हुशार आहेत लोक, शिकली आहेत, लोकांना आता कळले, शुद्ध झाली आहेत की आता 2024ला लोकसभेला महेश लांडगे त्यांना चांगला वाटत होता, कारण राष्ट्रवादीचा उमेदवार शिरूर लोकसभेत होता, बरोबर आहे. 2024ला माझ्याबरोबर राहणारी सगळे पलीकडे पाठवले आदरणीय पवार साहेबांनी, तिकडे ते पडले, परत घेतले इकडे. बरं, त्यावेळेची जी स्क्रिप्ट होती त्यांच्या आरोपाची, ती स्क्रिप्ट हे वाचताय. अहो, ज्या आरोप लोकांनी स्वीकारले नाहीत माझ्या विरोधात, तरी सुद्धा मला 63,000पेक्षा जास्त मतं मिळाली, तरी सुद्धा हे लोक तेच आरोप करतात. मग त्यांना एक माझा सल्ला राहील, म्हणजे सल्ला नाही म्हणू शकत, पण एक विनंती राहील की तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला, विकासाच्या मुद्द्यावर आपण एकत्र येऊ.
घोटाळा केला, असे
एवढे पैसे कोणाकडे कसे आले
ऐका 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 ऐका
असे
असं देखील ते वारंवार भाषणामध्ये सांगतात.
ऐका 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 ना, कुत्र्याचा मुद्दा हा फार सेन्सिटिव्ह मुद्दा आहे.
प्रॉपर्ट्या वाढल्या,
त्याच्या संदर्भात मी सभागृहात बोललोय. त्याच्याकडनं अपेक्षा अशी होती मला की त्या संदर्भात त्यांनी बोलावं. चला, pune pimpari Chinchwadमध्ये कुत्र्याची नसबंदी झाली, त्यांचं म्हणणं असेल. बारामतीमध्ये नाही आली, तिथं कुत्रे नाही चावत. नसबंदी झाली तिथं कुत्री चावत नाही बारामतीमध्ये. पुणे जिल्ह्यात कुठंच नसबंदी नाही आली, तिथं कुत्री चावत नाही. महाराष्ट्रात कुठंच नसबंदी झाली, ते कुत्री चावत नाही. उगाच काय तर लोकांना दिशाभूल करायची नसबंदीमध्ये, कुठं अजून कशामध्ये. अरे तुमच्या जे मागचे विचार आहेत ना, जे तुमच्या डोक्यात जे घिसेपिटे विचार आहे ना, त्याची नसबंदी करा पहिली तुम्ही आणि मग बोला. त्याशिवाय तुमच्या डोक्यात विकासाचा विचारच येणार नाही, तुम्ही कायमच आरोप करत राहणार.
ठेवी गहाळ केल्या आणि महेश लांडगेच्या प्रॉपर्टी वाढल्या.
ठेवी गाळ केल्या तर तिथं आम्ही ग्रीन बॉन्ड केला 200 कोटीचा, त्यावेळेस घंटा वाजवा कशा आलते आलते ना pimpari Chinchwad महापालिकेला. आणि pimpari Chinchwad शहराच्या बाबतीत गुणगानच केलं ना, कुठं काय बोलले. मध्ये 2, 2.5, 3 वर्ष सोडले तर तेच पालकमंत्री आहेत, तेच सत्तेत आहेत. बरं, तिकडे गेलं तर तेच सत्तेत, इकडे आले तरी आमच्याकडे आले तरी तेच सत्तेत आहे. आम्ही तरी स्वीकारतो ना, आम्ही किती त्यांच्यावरचे आरोप आम्ही स्वीकारणार, त्यांच्यावरचे आरोप आम्ही सिद्ध करू का? सिद्ध करायला आता कोर्टात जाऊ का? आम्हाला एखाद्या मोठ्या नेत्याबद्दल त्याला बदनाम नाही करायचं म्हणून आम्ही पण गप्प बसलो.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला. अजित पवार म्हणतात मला राज्यातील आणि केंद्रातील भाजप सरकारशी काही माझी त्यांच्यावर टीका करणार नाही, त्यांच्याविषयी मला काही समस्या नाही. स्थानिक नेतृत्वावर ते तुम्हाला टीका करतात, तुम्ही का तुमच्या डोळ्यात खुपता का?
त्यांना विचारा, त्यांच्या चेहरा बघा, त्यांना नक्कीच राग असेल माझ्याबद्दल की मी आजपर्यंत या pimpari Chinchwadमधलं कुठलंच स्थानिक नेतृत्व मोठं होऊन दिलं नाही, कधीच मोठं होऊन दिलं नाही, सगळ्यांनाच दाबलं त्यांनी. मग पार तुम्ही इतिहास पहा, आमचे प्रथम महापौर ज्ञानेश्वर लांडगेंपासून पहा, प्रथम आमदार हवेलीचे ज्ञानेश्वर लांडगेंपासून पहा.
कधी कधी त्यांच्याच तालमीमध्ये होते, त्यांच्याच तालमीतला एक पैलवान आज त्यांनाच फुल देतोय, याचा राग आहे का?
हे नाही नाही, असं काही नाहीये, बिलकुल नाहीये. हुलबिल देत नाही त्यांना मी. तुम्ही बघा, मागच्या 10-15 वर्षामध्ये मी एक शब्दही माझी पातळी सोडून बोललो नाही. मला त्यांच्याबद्दल आज सुद्धा बोलताना मला फार दुःख होतंय, फार दुःख होतंय. मी कधीच माझी राजकारणामध्ये पातळी सोडली नाही आणि सोडणार पण नाही. पण ते जे आरोप करतात ना, त्यांना माझं सांगणं आहे, मी त्यांना पहिल्यापासून म्हणजे जेव्हा मी त्यांच्यावर होतो तेव्हा पण सांगत होतो की दादा, तुम्ही हे जे लोक तुमच्या जवळ जे चित्र तयार करतायत ना, हे तुम्हाला तुमच्या काय म्हणतो व्यक्तिमत्वाला बदनाम करतायत ते. हे ते दादांना पहिल्यापासून सांगतोय, पण त्यांच्या आजपर्यंत लक्षात नाही आलं. आज सुद्धा ते त्यांच्यावर विश्वास ठेवून हे आरोप करतायत.
तुमचं ऐकलं नाही म्हणून तुम्ही देवेंद्र फडणवीसाची कास धरली का?
नाही, असं नाही, माझं ऐकलं नाही. मी देवेंद्र भाऊंकडे गेलो, भारतीय जनता पार्टीमध्ये गेलो, कारण त्यांचं व्यक्तिमत्व असं आहे की त्या व्यक्तिमत्वाने मला नेहमी दूरदृष्टी ठेवून राजकारण केलेलं सांगायचं. मागचं गेलं सगळं विसरून जायचं. राजकारणामध्ये कोण आपल्याशी विरोधात वागला, काय वागला हे त्याच्यापाशी सोडून द्यायचं. राजकारण संपलं की मग शहर म्हणून आपण नेतृत्व करत असताना शहरातल्या लोकांचा विचार करायचा आणि मग विरोधात जे होते त्यांना पण बरोबर घ्यायचं, त्यांच्याबरोबर मोठं व्हायचं, त्यांच्याबरोबर शहर मोठं झालं पाहिजे, शहरातल्या सगळ्या समस्या दूर झाल्या पाहिजे, विजन ठेवलं पाहिजे. असं
ते म्हणतात मीच नगरसेवक बनवलं होतं त्यांना, स्टँडिंग कमिटी मीच बनवलं होतं, त्यांनी आज
त्यांना 2091ला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी खासदार केलं. राहिले का ते पवार साहेबांचे? भारतीय जनता पार्टीत काय आले, कशाला आले, कशाला आले सांगा की मला. कोण ओळखत होतं त्यांना इकडे pimpari Chinchwad शहरात? कोण ओळखत होतं सांगा ना. आणि कोण कोणाला मोठं करत नसतं हो. हा जो आहे ना, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी, बरेच लोकप्रतिनिधी असे, त्यांना पण माझा सल्ला राहील, म्हणजे जे बोलतात ना मी मोठा केलाय, त्यांना माझा सल्ला राहील. तुम्हाला pimpari Chinchwad शहरामधल्या नागरिकांनी मोठं केलंय. त्यांनी जर मतदान नसतं केलं तर तुम्ही मोठे नसता झालात. त्यामुळं तुम्ही मालक व्हायचा प्रयत्न करू नका. तुम्ही लोकसेवक राहा, जनसेवक राहा, लोकांच्या हिताची कामं करा, लोक तुम्हाला स्वीकारतील. दूरदृष्टी ठेवून काम करा, आरोप करण्याचं सोडून द्या, ही माझी विनंती.
पुढचे.